चंद्रपुर महानगर पालिका चुनाव में कांग्रेस पार्टी को मिली अभूतपूर्व सफलता के बाद चंद्रपुर लोकसभा क्षेत्र की सांसद प्रतिभा धानोरकर ने अपनी प्रतिक्रिया व्यक्त की है। उन्होंने कहा कि यह जीत उन्होंने धन शक्ति बनाम जनशक्ति की लड़ाई में आम जनता की लोकतांत्रिक ताकत की जीत है। सांसद धानोरकर ने कहा कि यह विजय प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता की मेहनत और चंद्रपुर की जनता के स्वाभिमान का प्रतीक है। जनता ने स्पष्ट संदेश दिया है कि लोकतंत्र में अंतिम शक्ति जनता के हाथों में ही होती है। उन्होंने यह भी विश्वास दिलाया कि महानगर पालिका का कामकाज पूरी तरह पारदर्शी, जनहितैषी और भ्रष्टाचार मुक्त रखा जाएगा। चंद्रपुर के सर्वांगीण विकास के लिए कांग्रेस पार्टी पूरी प्रतिबद्धता के साथ कार्य करेगी।
आज या ठिकाणी महापालिकेचा निकाल होता आणि आपण बघितलं असाल की अतिशय चांगले असे निकाल या ठिकाणी महापालिकेचे लागले. ज्या पद्धतीची निवडणूक ही आम्ही लढली आणि कुठेतरी या सत्ताधारी भाजपाला बाजूला ठेवून लोकांनी त्यांना नाकारून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षावरती विश्वास टाकला आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं यश काँग्रेसला या ठिकाणी मिळालं, अतिशय चांगली अशी सरकार आम्ही या ठिकाणी बनवू आणि प्रामाणिक न्याय या चंद्रपूरकरांना या ठिकाणी देऊ. खरं तर मी चंद्रपुरातील सगळे मतदार बंधू आणि भगिनीचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे, पण त्यांनी टाकलेल्या या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. त्यांचा हा विश्वास या पाच वर्षात आम्ही सार्थकी लावल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आज या ठिकाणी महापालिकेचा निकाल होता आणि आपण बघितलं असाल की अतिशय चांगले असे निकाल या ठिकाणी महापालिकेचे लागले. ज्या पद्धतीची निवडणूक ही आम्ही लढली आणि कुठेतरी या सत्ताधारी भाजपाला बाजूला ठेवून लोकांनी त्यांना नाकारून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षावरती विश्वास टाकला आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं यश काँग्रेसला या ठिकाणी मिळालं, अतिशय चांगली अशी सरकार आम्ही या ठिकाणी बनवू आणि प्रामाणिक न्याय या चंद्रपूरकरांना या ठिकाणी देऊ. खरं तर मी चंद्रपुरातील सगळे मतदार बंधू आणि भगिनीचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे, पण त्यांनी टाकलेल्या या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. त्यांचा हा विश्वास या पाच वर्षात आम्ही सार्थकी लावल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चंद्रपूर शहरातील सर्व जनतेचे आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आभार मानतो की चंद्रपूर जिल्ह्यातील आणि शहरातील लोकांनी काँग्रेसच्या बाजूने कौल दिलेला आहे आणि ही जे दोन हजार सव्वीस आहे ते काँग्रेससाठी एक चांगलं वर्ष निघालेलं आहे चंद्रपूर जिल्ह्यासाठी. आणि यावेळेस आम्ही काँग्रेसचा महापौर इथं बसवून लोकांना बीजे चंद्रपूर शहरातील लोकांनी बीजेपीला नाकारलेला आहे.